CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
अतिशय धक्कादायक बातमी समोर येत आहे. भीषण अपघात, चोरबाहुली शिवारात ट्रक पलटला, एका गुराख्याची ट्रक खाली दबून मृत्यू. नागपूर जबलपूर राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 44 वर चोरबाहुली शिवारात एक ट्रक अचानक महामार्गावरून घसरत जाऊन खाली पलटला. ज्या ठिकाणी ट्रक पलटला त्या ठिकाणी एक गुराखी दबला असल्याची शक्यता वर्तवली जात आहे. प्राप्त माहितीनुसार दिनांक 3 जुलै रोजी सायंकाळी 6 वाजेच्या सुमारास चोरबाहुली येथे जबलपूरकडून मनसरकडे जाणारा ट्रक क्रमांक MH 40 CM 9765 हा अचानक महामार्गावरून घसरून जाऊन रस्त्याच्या कडेला पलटला. त्या पलटलेल्या ट्रकच्या खाली एक गुराखी दबला असल्याची शक्यता वर्तवली जात असून देवलापार पोलिसांची चमू घटनास्थळी पोहोचली असून पुढील तपास सुरू आहे. CT India News करिता रामटेक तालुका प्रतिनिधी हर्षपाल मेश्राम.